3 to 4 months staying here, I think. फॉरेनरसोबत 2-3 किंवा अजूनही जास्त. तर अशा या जंगलामध्ये आमचा शामियाना रेडी आहे बघा. विदाऊट एनी मनी. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की माणूस फक्त माणसामध्ये इच्छा असली पाहिजे, माणूस ह्या घनदाट जंगलामध्ये देखील अशा सोयीसुविधा प्राप्त करू शकतो. म्हणजे सोलो ट्रॅव्हलिंगचा हाच फायदा असतो बघा. मला खूप भारी वाटतंय. हा मित्र आहे, त्याला सकाळीच ओळख झाली, फक्त त्याला मी रस्ता दाखवून दिला होता ह्या जंगलाचा. आणि बघा नजर जाईल तेवढे असले खतरनाक jungle आहेत आणि ह्या जंगलामध्ये असं राहणं म्हणजे ओ my God, हे बघा, ओ my God, like a Tarzan.
Few partner exercises.
या दिवसाच्या जर्नीमध्ये पहिली वेळेस दुपारी झोपलोय. एवढी शांतता होती ना, एवढी खतरनाक शांतता होती आणि या शांततेमध्ये मी झोपलोय. मला माहीत नाही मी कधी झोपलोय ते. I think we lost here. Is this way? पूर्णपणे जंगल आहे बघा आणि ह्या जंगलामध्ये ना पाखरांच्या आवाजाशिवाय कोणाचाच आवाज नाही आहे, फक्त पाखरांचा आवाज आहे. चालू आहे की आता मॅगी आणावी आणि मॅगी करून खावी, कारण खूप दिवस झालं मॅगी खाली नाही. म्हणजे म्हणतो येत ना, म्हणजे थोडंसं तिखट स्पायसी वगैरे, तर तसा प्रकार आहे. मला वाटतं 3, 4, 5 मॅगी आणावं आणि बाकीच्या गोष्टी आपण बघूया काय आपल्याला खाता येते का काही नाही, कारण हा देखील माझ्यासारखाच आहे सोलो ट्रॅव्हलर आणि ऑन अ बजेट, त्यामुळे त्याला मागण्यात काय अर्थ नाही आहे. जे काय आणायचे ते आपण स्वतः आणायचे. आणि मी तुम्हाला दाखवतो की नाईट camping चा थोडक्यात मी गोव्यामध्ये ना नाईट camping पण करतो आहे. एक विचार केला तर अशी नाईट camping आहे आमची. बघूया रात्री आम्हाला कोणते दुसरे कोणते मित्र भेटतेत अजून काय.
आता मी आजच्या दिवसाचं पोहणं म्हणा किंवा आंघोळ म्हणा असं म्हणू शकता तुम्ही. आता आंघोळ करायची आहे, त्यानंतर स्वीट लेकमध्ये पण जाऊया, पण तोपर्यंत सध्या तर आंघोळ करूया. आणि आजूबाजूचं दृश्य बघा, आरंबोल बीचवरतीचा हा रोड. एवढे सुंदर सुंदर कॅफे आहेत ना इथे की भयानक, तुम्ही सांगू शकत नाहीत. खूपच मस्त कॅफे आहेत. त्यासोबत इथे सेंटची दुकानं, कपड्याची दुकानं, आणि असे तुम्ही इमॅजिन करू शकत नाही की असे छोटे छोटे दुकानं आहेत, म्हणजे इन्कम खूप चांगली करतात मोठ्या प्रमाणात. तर हेच आहे बघा, हे आपले इंडियन लोक फॉरेनरसोबत प्रत्येकजण इथे. तर हीच कंडिशन आहे बघा, खूप मस्त वातावरण. हे बघा, Dennis Falafel family restaurant, the taste of Lebanon. It's like Middle East, all people are okay with it, so we are like okay. तर सामान वगैरे खरेदी केले आम्ही बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी सामान खरेदी केले. त्यामध्ये साधारणतः 200-250 रुपयापेक्षाही जास्त सामान खरेदी केले. तो माझ्यापेक्षाही गरीब आहे <laughs> असं म्हणू शकतो तुम्ही. गरीब नाही म्हणता येणार त्याला, परंतु माझ्यापेक्षाही चालू आहे. त्या पैसा अजिबात खर्च करायचा नाही त्याला. आणि तो एवढा मस्त राहतो ना, मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ वगैरे. भाऊसाठी बघा भरपूर खायला आणले, साधारणतः एक 250 ते 300 रुपयाचं. ह्यामध्ये बिस्किट्स आहेत, जाम्स आहेत, भरपूर बिस्किट, मॅगी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे बऱ्यापैकी आणलेले आहेत. आणि आता आम्ही इथं टेंट लावणार आहोत आणि तिथे लाईट आहे. सध्या संध्याकाळी मी तुम्हाला दाखवतो की कसं असतंय ते, आणि पूर्णपणे जंगलामध्ये राहायची मजा काय असते बघा. Say hi to my subscribers, say hi,
Hi.
subscribe,
Всем привет, выбирайтесь отдыхать на природе.
subscribe this channel.
Сюда.
Yeah okay.
Goa.
<laughs> भाई बहुत ट्राई कर रहा है कि सब्सक्राइब करने बोलने को, लेकिन ठीक है. We are now tent टाकतोय आपण आणि खायचं सामान वगैरे तुम्ही बघितलं, ब्रेड जाम आहे, मॅगी आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मॅगीचा की कशी मॅगी बनवतात. आणि गोव्यामध्ये फक्त बीचेस नाही आहेत, तर असे जंगलसुद्धा आहेत जे की तुम्हाला बघता येतात. Is your shirt ना? No no no, someone is there, okay, no problem. तर बघूया. लाकडं फोडायचं काम चालू आहे बघा पूर्णपणे जंगलामध्ये. आम्ही मॅगी वगैरे आणली आहे, मॅगी आणली, त्यानंतर बिस्किट पुडे आणलेत. आणि भाऊ आता ह्याची तयारी करतोय जेवायची. जेवायला तयारीला तर तसं भाऊपाशी एवढे साहित्य आहेत ना, भाऊपाशी ही कुऱ्हाड होती, विचार करा एवढी कुऱ्हाड, चाकू, त्यानंतर ती नेट आहे. मी तुम्हाला रात्री झोपायचं पण दाखवतो. तर असं काहीतरी वेगळं तुम्हाला करावं लागतं.
भाऊ तर मला लाईक रिअल टार्झन वाटतो, कारण भाऊपाशी प्रत्येक गोष्ट आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही की भाऊपाशी नाही आहे. भाऊपाशी चाकू आहे, भाऊपाशी कुऱ्हाड आहे, भाऊपाशी दोन हॅमॉक आहेत म्हणजे झोपाळे, त्यानंतर हे आहे. आणि त्यानंतर आता आम्ही बघूया खायच्या काही गोष्टी आहेत. आम्ही चूल बांधली आणि चूल बांधल्यानंतर आता बघा ही चूल आहे आणि आता इथे मॅगी पॅकेट्स आहेत 5. आता हे 5 मॅगी पॅकेट्स आम्हाला टाकायचे आहेत आणि बनवायची आहे. जेवढं होईल तेवढं उजेडाच्या अगोदर आणि खाऊन मोकळं व्हायचं. नंतर आम्ही इथं जाळ पण करणार आहोत आणि झोपायची व्यवस्था तिकडे आहे बघा, जे हॅमॉक दिसत आहेत ना अडकलेले तिथं. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये पहिली वेळेसच जंगलात झोपतोय आणि एका अनोळखी मित्रासोबत, म्हणजे एवढं की त्याला मराठी सोडा, हिंदी सोडा, इंग्लिश देखील येत नाही आहे. माझा मित्र रशियन आहे. तर अशी ही माझी ॲडव्हेंचरस गोवा ट्रिप नक्कीच माझ्या आयुष्यभर ध्यानात राहणार आहे. आणि तुम्हीही असं ॲडव्हेंचर करा. मी तुम्हाला पूर्ण डिटेल देतो कुठे कसं जायचं, काय जायचं, आणि तुम्ही पण म्हणाल thank you Motiram for sharing this information with us. आमची मॅगी तयार आहे. Just like this, just like this, a little bit, little bit, so we don't waste. Just drop it. Oh nice. आमचे सर्व झालं पण आमच्याकडे मीठच नाही आहे, त्यामुळे बिना मिठाची मॅगी आम्हाला खावी लागणार आहे. एवढं कसं लक्ष आलं नाही की यार मिठाचं बहुतेक मॅगीमध्ये मीठ असतं ऑलरेडी, पण बघूया काय होतं आणि काय नाही ते. जर पाणी जास्त लागतंय का काय होतंय काही माहीत नाही. तर आम्हाला दोघांना 5 मॅगी भरपूर होतील असं मला वाटतंय, कारण तो काही खाणार नाही आहे. Just yeah okay, it's okay. Ready आहे बघा मॅगी आमची. लाकडं होते, लाकडं आम्ही बरेच फोडले. मॅगी तयार आहे, प्लेट्स पण तयार आहेत आणि इथं आम्ही मोठा जाळ केला आहे जेणेकरून आम्ही इथं बऱ्यापैकी बसू. समोर देव आहे आणि पलीकडे आम्हाला झोपायचं आहे, इथे झोपायचं नाही आहे. त्यामुळे चला आता मॅगी खाऊन घेऊया. आणि हा आपला रिअल टार्झन आहे. Bro just want to eat? Yeah yeah yeah. Bread बी घेऊन आलो आहे आणि आता ब्रेडसोबत खायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. हा ब्रेड आहे, ब्रेडसोबत मॅगी, जॅम पण आणला आहे, जॅम पण खाऊया. मला पण काही खावटणार आहे, पण जस्ट ट्राय करूया नेमकी असते कशी. Bro how you like it? Okay. हे असं आहे बघा, भाऊला इंग्लिशचा हे देखील माहीत नाही आहे. आणि आम्ही दोघे बात करतोय, म्हणजे बोलतोय, तो त्याच्या मोबाईलने ट्रान्सलेट करतोय, मी माझ्या मोबाईलने ट्रान्सलेट करतोय. तर अशी ही आमची फ्रेंडशिप आहे बघा. आणि इथे जाळ आणि वर आकाश बघितलं तर बघा कसं आहे, खतरनाक. म्हणजे एवढा आयुष्यातला म्हणजे सर्वात माझ्या बेस्ट नाईट म्हणू शकता ना तुम्ही, तर बेस्ट नाईटपैकी ही एक असू शकते. हे अख्खं जंगल आहे ना, आरंबोलचं जंगल पूर्ण रशियन लोकांनी भरलेलं आहे पूर्णपणे. जे काय बोलताय ते काही समजत नाहीये. प्रत्येकाला बाबा बनियन ट्री पाशी जायचं आहे. नो, अशा या जंगलामध्ये आमचा शामियाना रेडी आहे बघा. शामियाना रेडी म्हणजे कसं, इथून ही पूर्णपणे मच्छरदानी आहे आणि आपण खाली इथं झोपू शकतो. तर अशी ही मच्छरदानी आहे बघा. आणि इथे आमचा जाळ. तर एक नंबर बेस्ट आहे, बाकी काहीच नाही. चला बघूया.
Бабочка, бабочка, give me BD.
есть чем покурить? Сигарет, сигареты.
Сигареты? У меня спрашивают сигареты?
Да.
Нет у меня сигарет.
Нету.
Нет.
Бабочка.
I love my family, I love my life. And now I live in the coconut tree. It's good, it's good, it's good to be free. I love my family, I love my life. And now I live.